shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत साजरं केलं जातं. प्रदोष व्रत हे देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. हिंदू धर्मात या तिथीला विशेष महत्त्व आहे. या तिथीला महादेव आणि माता पार्वतीची पूजाही केली जाते. प्रदोष काळात ही पूजा केली जाते. या पूजेमुळे व्यक्तीच्या जीवनातील ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर होतो, तसेच व्यक्तीच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी उद्या म्हणजे 3 जुलै रोजी आहे. बुधवारी ही तिथी आल्यास या व्रताला budhpradosh व्रत असे म्हणून ओळखले जाते. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी 3 जुलै रोजी सकाळी 7:10 प्रारंभ होईल, तर 4 जुलै रोजी पहाटे 5:54 त्रयोदशी तिथी समाप्त होईल. शिवपूजेसाठी प्रदोष काळ महत्त्वाचा असतो, त्यामुळे प्रदोष व्रत हे बुधवारी साजरं केलं जाणार आहे. या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात महादेव दूर करतात.
आणि म्हणूनच आपल्याला आज शिवमहापुराणातला सर्वात प्रभावी उपाय हा जो आहे तो करायचा आहे. शिवलिंगावर आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व अडचणी, संकट, मोठ्यात मोठं कर्ज तर दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
प्रदोष व्रत हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. budhpradosh व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण आपल्या कुंडलीतला बुध ग्रह हा बलवान होतो. budhpradosh व्रताला गणेशाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आहे. हे व्रत केल्याने भक्तांना सुख व सौभाग्याची प्राप्ती होते. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ ही महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे. आणि जर या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर त्यामुळे महादेव आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या 1.5 तास अगोदर आणि 1.5 तास नंतरची जी वेळ असते ह्या वेळेला प्रदोष काळ म्हटला जातो.
आपल्याला आज शिव महापुराणातला सर्वात प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं प्रदोष काळामध्ये साक्षात महादेव ह्या भूतलावर असणाऱ्या प्रत्येक शिवलिंगामध्ये वास करतात.
आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही विशेष उपाय किंवा काही विशेष सेवा केल्या तर ते केलेल्या उपायांचं किंवा केलेल्या सेवेचं आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला एक लोटा जल घ्यायचं आहे. पाणी हे नेहमी शिवमंदिरामध्ये जाताना आपल्या घरनंच घेऊन जा. मंदिरातलं पाणी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं नाही आहे, कारण शिवमहापुराणामध्ये असं म्हटलं आहे की महादेवांवर जर तुम्ही एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण करतात. आता जो आपण एक लोटा पाणी भरून घेतलेला त्यामध्ये आपल्याला 11, 21 किंवा 108 हिरवे मूग टाकायचे आहेत. तुम्ही जेवढे पण टाकू शकतात, 11, 21, 108 तुमच्या यथाशक्तीप्रमाणे. त्याचबरोबर आपल्याला त्या लोट्यामध्ये आपल्याला 5 बेलपत्रसुद्धा टाकायचे. ही जी बेलपत्र आपण टाकणार आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजेत, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. त्याचबरोबर एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा आपल्याला त्या लोट्यामध्ये टाकायचा आणि जर तुम्हाला शमीपत्र भेटलं तर आवर्जून एक शमीपत्रसुद्धा आपल्याला त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. आता असा हा लोट आपल्याला तयार करून जायचा आहे शिवमंदिरामध्ये. शिवमंदिरामध्ये जाताना तुम्ही पांढरी मिठाई, पांढरी फुलंसुद्धा आवर्जून घेऊन जायची आहेत. आता मंदिरामध्ये गेल्यावर सर्वात पहिला आपल्याला फुलं महादेवांना अर्पण करायची आहेत, पांढरी मिठाई अर्पण करायची आहेत आणि आपल्याला उत्तर दिशेला म्हणजे जलाधारीच्या दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि आपल्याला हे जे जल आहे ते एक धारेने शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही जर पुरुष असतील तर ओम नमः शिवायचा जप करायचा आहे किंवा स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा. अशा रीतीने संपूर्ण जल आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. त्यानंतर तिथेच बसायचं आहे आणि शिवलिंगाला स्पर्श करून आपल्याला 7 वेळा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या किंवा इतरही कोणत्या तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला 7 वेळा शिवलिंगाला स्पर्श करून बोलायच्या आहेत. ही सर्व पूजा करून झाल्यानंतर आपल्याला बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला नंदी महाराज दिसतील. आता तुम्ही शिवपूजा केली आणि नंदी महाराजांची पूजा केली नाही तर केलेली पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणूनच आपल्याला नंदी महाराजांना सुद्धा फूल अर्पण करायचं, बेल अर्पण करायचं आणि त्यांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला पुन्हा आपल्या मनातली इच्छा जी आहे ती एकदा बोलायची आहे. महादेव हे नेहमी जप करताना तुम्ही पाहिले असतील आणि म्हणूनच आपल्या मनातली इच्छा जर आपण नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये बोलली तर ती इच्छा जी आहे महादेवांपर्यंत पोचवायचं काम हे नंदी महाराज करत असतात.
अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. शिवपुराणामधला प्रभावी उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. नक्की करा. तुमची कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.